नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक बावीस एप्रिलला पीरसाहेब व ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे. उपाळे वांगी केसरी एक आदत अनेक बैल हे मैदान पार पडत आहे. तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, उपाळे वांगी इथे. मंडळी, आजच्या एक आदत अनेक बैल उपाळे वांगी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजा सेमीला पळाला. घरणिकीचा राजा सेमीला पळाला. नक्की चांगलीच जबरदस्त लढत झाली. त्या लढतीचा निकाल नक्की कोणाला दिला, घरणिकीचा राजाचं नक्की काय झालं, घरणिकीचा राजा कोणत्या सेमीमध्ये पळाला, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या उपाळे वांगी ह्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजासोबत पळाला गब्बर. गब्बर आणि घरणिकीचा राजा सेमी क्रमांक पाचमध्ये पळाले. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती घरणिकीचा राजा आणि गब्बर पळाले. मंडळी, चांगल्याच जबरदस्त आणि चांगलाच तुफान वेगाने सेमी क्रमांक पाचमध्ये घरणिकीचा राजा आणि गब्बर पळाले. चांगल्याच जबरदस्त वेगाने पळाले. मंडळी, सेमी क्रमांक पाचमध्ये घरणिकीचा राजा आणि गब्बर मैदानामध्ये पळत होते आणि जबरदस्त लढत चालू होती. सेमी क्रमांक पाचमध्ये इतरही गाड्या टॉपच होत्या. मंडळी, सेमी क्रमांक पाचमध्ये घरणिकीचा राजा आणि गब्बर पळत होते. निकालात तीस किंवा चाळीस फूट घ्यायचा राहिला होता. तेवढ्यातच घरणिकीचा राजाने आणि गब्बरने असा की गेर टाकला, गाडी दणक्यामध्ये शेवटच्या क्षणी सुट्टाच निकाल घेतला आणि फायनलला दणक्यामध्ये आज वांगी मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि गब्बर पात्र झालेले आहे. त्यांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक पाचमध्ये घरणिकीचा राजा आणि गब्बर कसे पळाले तुम्ही बघू शकता. असेच नवनवीन अपडेटसाठी बैलगाडीविषयी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.